हॅलो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत असा. तर आता ना आमचं अचानक भयानक एक प्लॅन ठरलो हा. आता नेमक्या खंय जायचा तर अजून फिक्स झाला नाही हा. पण गेला गेल्या एक महिने आम्ही प्लॅन करतो खंयतरी फिराक जायचा फिराक जायचा, तो काय प्लॅन सक्सेस होत नाही होतो. आम्ही असा ठरवलं होतं की बीचवर वगैरे जायचा, तर आता बघूया नेमका खंय जातो, अजून प्लॅन फिक्स नाही हा. तर मी आणि माझी सिस्टर आम्ही आता चाललो. आम्ही खंय जातलो, आम्ही काय काय करतलो तर मी माझ्या व्हिडिओ तुमका दाखवीनच. गॉगल घेऊ गयो होतो, गाडीचा प्रॉब्लेम झालो, पाऊस लागलो ना त्याका थंडी भरली. झाली बाबा फायनली गाडी सुरू.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us higher.
hey guys, तर तुम्ही आता बघू शकता आम्ही सुंदर प्लेसवर इलेली असो. आमचा प्लॅन थोडासा change झाला, आम्ही आता Amboli गेलो.
The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
तर आम्ही ह्या स्पॉटला, आम्ही जेव्हा जेव्हा आंबोली घेतो तेव्हा ह्या स्पॉटला नक्की थांबतो. तुम्ही बघू शकता असं एक असे मस्त तंबू बांधलेली आहेत गवताचे, मस्त ना खोपी. त्यांका ना आमच्याकडे गवताचे खोपी म्हणतात. बघा अशी खोप घालतात. आम्ही असे लहानपणी घालायचो आणि त्याच्यात लाकडा बिकडा भरून ठेवायचो. आम्ही आता ना कावळेशेत पॉइंटवर आम्ही आता पोचलेली असं, आम्ही आता वरती जातो. हा फायनली आम्ही पोचलो. तुमका व्ह्यू दाखवते. अजून काय पाऊस नाही हा, पाणी नाही हा, तरी पण किती सुंदर वाटता ना.
मैं आजाद होना चाहती हूँ.
तो हो ना, इधर से कूद जा. <laughs> हे बघा कावळेशेत पॉइंट. पाऊस नाही हा, पण बघा किती सुंदर वाटता. वाव, स्वर्गात इले मी, स्वर्गात. जेव्हा पाऊस पडता ना तेव्हा मी खालसून तुमका तो व्ह्यू दाखवते. तेव्हा असा पाणी ना असा रिव्हर्स येता तिकडनं, कारण वाऱ्याचो हे इकडनं इकडनं असतं आणि इकडनं पाणी वाहता ना, असा वरती येता. यार मी खूप हॅपी असं, खूप. फायनली आमचो प्लॅन सक्सेस झालो. खंय तरी फिराक जायचो होता पण तो पण फिक्स नव्हता. अचानक आता आम्ही आंबोली घेऊन पोचलो. खूप भारी वाटता. पाऊस हवं होतो, पावसात परत एकदा येतलय मी हाय. आता आपण खाली जाऊया आणि खालून दाखवते तुम्हाला. चला. लास्ट टाइम ना आम्ही मी हा व्हिडिओ बनवला होता तेव्हा खूप पाऊस होतो आणि हा पूर्ण ढगान असा सगळा व्यापला होता. इकडे काही जंगल वगैरे दिसत नाही होता. पूर्ण हे ढग गेले होते, पाऊस पडत होतो. ते तसे वर ढग तुंबतात ना तसे हय हय पूर्ण असं ना ढग होते, त्यामुळे खालती काय दिसत नाही होता. तर ना मी आज मुद्दाम बघू गेलोय की नेमका काय आणि किती खोल असा. तर आज हा सगळा क्लिअर दिसता. पाऊस नाही त्यामुळे काय ढग वगैरे नाही. ते ढग धुमतात ना तसे सेम ढग हय खालती येतं. आणि जेव्हा पाऊस असता भरपूर ना तर तिकडून वारा असता आणि इकडनं पाणी पडत असता ना तर पाणी असं रिव्हर्स येता. खूप छान वाटता. मी लास्ट टाइम हा व्हिडिओ बनवला होता. वाव, माका तर आज खूपच भारी वाटता.
पाऊस येता. होय ना, कळता माझ्या हातात. नक्की दोघातलं एक कोण?
बाई, हीच माका माशी चावत होती. कसली कसली ही माशी माझ्या मानेवर येऊन बसली होती. बापरे. तर आम्ही आता जातो घराक. संध्याकाळचे सहा वाजले असत. Bye bye. हाव, किती सुंदर परिसर असा बघा. काय अगो बाळे भाटले, कौलारू घरा असत बघा.
किती मस्त धुक्या पडला तुम्ही बघा, खूप छान वाटता. असं वाटतं की आता थंडी सुरू असा, हिवाळो सुरू असा आणि थंडीचे दिवस असतात तेव्हा धुक्या येताना सेम किती मस्त धुक्या येता बघा तुम्ही. अजून पाऊस स्टार्ट झालेलो नाही हा, तरी पण किती थंडगार वातावरण असा, सेम हिवाळो असा आणि सेम थंडीचे दिवस असं असे वाटतं. वाव, मी तर खूप एन्जॉय करते. तुम्ही माझा व्हिडिओ बघून तुम्ही पण एन्जॉय करा. खूप वर्षापूर्वी मी या प्लेसवर इले होते, आज मी परत एकदा इलय. खूप मस्त धुके असा, खूप छान. आजचा दिवस इतको छान गेलो असा ना, वाव. सकाळी पाऊस, आता आम्ही आंबोली गेलो आणि हा चांगली छान असा वातावरण. हे बघा आंबोलीचो मेन धबधबो. अजून काय पाऊस नाही त्यामुळे पाणी नाही हा. आम्ही ना आता मोती तलावावर इलो. आमचं साक्षी आहे ना आता पहिल्यांदाच इला, सावंतवाडीकच पहिल्यांदा इला.
हो.
सावंतवाडीकच तर आयुष्यात एवढ्या तेवीस वर्षात पहिल्यांदा इला आणि मोती तलाव पण त्यांना फर्स्ट टाइम बघितलाय ना असा. तुम्ही पण बघा. काय मग साक्षी, तुका येऊन कसा वाटता?
मस्त.
आवडला?
त्याचं नाव मोती म्हणजे मोती भेटत त्याच्यात?
<laughs>
सांग ना, मोती तलाव मग मोती भेटत असतील ना?
हो हो, एक काम करते मी तुका आता ह्याच्यात ढकलतय, तुझा आणि रापान घेऊन ये मोती.
खरंच यार.
होय जा. <laughs> आम्ही ना आता तंदुरी खातो. मस्त मोती तलावावर बसलो, थंड थंड गारगार वाटता.
हे बघा सावंतवाडी मधलो सावंत भोसल्यांचो राजवाडो
म्हणजेच माझं माझं सावंत भोसले.
म्हणजे. <laughs> आणि त्या बघा राणी पार्वती देवी हायस्कूल. बाय. आता आम्ही घरात जातो, तर मी माझा ब्लॉग हे संपवते. Bye bye. माझा ब्लॉग नक्की बघा तुम्ही आणि भेटूया आपण सगळ्यांनी नेक्स्ट ब्लॉग मध्ये.